Hello guys, welcome back to my channel. आणि आज चाललोय आम्ही, आमचं गाणं लॉन्च होणार आहे, त्याचा कार्यक्रम आहे अं, विठ्ठल तुपे सभागृहात आणि तिथे आम्ही निघालेलो आहोत. तर माझ्यासोबत आहे यश. <laughs> यश आहे, मी आहे, हे आणि आम्ही चाललोय. सो गाईज, कॅमेरामन जो आहे माझा, त्याने काही व्हिडिओज हे उभे काढलेत, काही व्हिडिओज हे आडवे काढलेत, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं पाहताना त्रास होईल, पण तरी पण सर्व व्लॉग हा मी टाकतीये. सो नक्की शेवटपर्यंत पाहत राहा.
नागनाथ गवसाने साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या, जोरदार टाळ्या. दाजी, हा दाजी, तिकडे ऐका Dajiba हिट होता, इकडे हा Dajiba हिट आहे आणि त्यांच्यासोबत अनुराधा मॅडम इकडे आलेल्या आहेत. Anuradha madam, you are looking too good, एकदम चार्मिंग दिसताय. थांबा ना जरा, मी बोलतो ना चार्मिंग, मग तुम्ही कशाला मध्ये? नाही दाजीच आहे, मी कशाला उगाच आहे. म्हणून एक प्रेमरूपी आशीर्वाद रूपी जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी, जोरदार टाळ्या. अशी अपेक्षा करूया की यांचं हे गाणं सुपर डुपर हिट हो आणि गंमत असते आणि ही गंमत करते आमच्यात अं, मोनू सर. मोनू, अं, जरा दोन शब्द बोला साहेब, कारण तुमची गाणी हिट आहेत तुमची गाणी. अच्छा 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 अच्छा,
वा वा.
बरोबर की नाही? कारण तो प्रदीप कांबळे आहे.
विजय भाऊ मोरेंना विनंती स्टेजवरती यायचंय या. अभिनेत्री Anuradha Raskar यांनाही विनंती स्टेजवरती यायचंय. या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी सर
आपण यायचं आहे. चांद आ, सन्मान्य आप्पा पंचाळ साहेब, आपल्यालाही विनंती की आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
ईशा पाटील तसेच
इशाका मॅडम, आपल्यालाही विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठावर यायचं. आपल्यालाही विनंती आहे की आपण कृपया अ, या गाण्याचं आज अनावरण होत आहे, त्याचं पोस्टर. मोठी जी म्युझिक कंपनी आहे जिचे ऐंशी मिलियन्स सबस्क्रायबर आहे, अशी मराठी चित्रपटसृष्टीतील, मराठी अ, गाण्याच्या अल्बमच्या सृष्टीतील एक सगळ्यात मोठी कंपनी जी म्हटली जाते ती सुमित कंपनी, त्या त्याच्या माध्यमातून हे गाणं रिलीज होत आहे.
क्या बात.
अनुराधा मॅम आणि अ, सर आपण पण या, संगीतकार गायक तुम्ही.
तसंच नूतनजी जांभरे यांना देखील विनंती स्टेजवरती यायचंय.
ए यार ते गायक आहे यार, असं करू नका. निवड केली त्याबद्दल या गाण्याचे कोण असतील ना त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. गौसनेंची निवड केली क्या बात आहे, नाद करता का यायलाच लागतंय. हा हा तर आता एक ग्रुप फोटो घेऊयात, मग आपण पाहुण्यांना सत्कार करूयात आणि मग आपलं मस्त गाणं बघूयात. घ्या फोटो. सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. मी सर्वांना विनंती करतो, ज्यांची ज्यांची नावं घेतलं त्यांनी स्टेजवरती या कृपया करून प्लीज. सन्माननीय विजयजी मोरे यांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
या ठिकाणी रासकर सरांना विनंती आहे की आपण कृपया या ठिकाणी येऊन या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सोबत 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 आहे.
पुढील सन्मान आहे
या ठिकाणी
तर गाईज, इथे मोनू अजमेरी सर जे आहेत आमचे डिरेक्टर, त्यांचा सन्मान झाला.
यानंतर अभि जगदीश चव्हाण.
पुढचा Anuradha madam, Gausane sir, sir इकडे या. सर सर आपला सन्मान या ठिकाणी होत आहे. अनुराधा मॅडम, आप्पा पांचाळ साहेब यांच्या हस्ते हा सन्मान या ठिकाणी नागनाथ गौसाने आणि अनुराधा मॅडम यांचा होत आहे. स्टार्ट करतोय. Nine eight seven six five four three two one. जोरदार टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
Dajiba, Dajiba, oh Dajiba. Dajiba, oh Dajiba, Dajiba, oh Dajiba. Dajiba मला नादाला लावू नका हो. दाजीबा, दाजीबा मला नादाला लावू नका हो.
शेवटी पितळ उघडं पडलं.
सो इथे आम्हाला परफॉर्मन्स करायचा होता आणि ही मुलगी आली आणि म्हणायला लागली, मला सरांनी सांगितलंय थांब म्हणून डान्स करण्यासाठी. सो मग मी तिला सांगितलं की तू आत्ता इथून जा आणि नंतर ये, कारण नंतर ना पूर्ण ग्रुपसोबत डान्स आहे आपला म्हणून. मला आश्चर्य ह्या गोष्टीचं वाटलं की मी जा बोलते तरी ती जात नव्हती. <laughs>
क्या बात है.
तर गाईज, इथे अजून एक प्रॉब्लेम होत होता, तो म्हणजे असा की माझ्या फ्रॉकचं जे अस्तर आहे ते माझ्या पायाखाली येत होतं आणि माझा पाय स्लिप होत होता. त्याच्यामुळे मला व्यवस्थित डान्स करता येत नव्हता. त्याच्यामुळे मी एकाच जागेवरती स्टिक झाले होते. आणि नंतर मग आम्ही फायनली सर्व ग्रुपला बोलवलं, ज्यांना ज्यांना इच्छा आहे डान्स करायची सॉन्गवरती त्यांच्यासाठी आम्ही नंतर परफॉर्मन्स ठेवला त्यांचासुद्धा आणि मग सर्वांना घेऊन आम्ही डान्स केला. सो ह्याच्यामध्ये सर्वात जास्त पाहण्यासारखा डान्स हा गवसाने सरांचा होता. त्यांच्यावरून नजरच हटत नव्हती. <laughs> मी तर डान्स करायचे थांबले, मी त्यांच्याकडे पाहत होते, काय करतात ते, काय चाललंय. ओ एम जी, तर हा असा डान्स करायचा होता, त्याच्यामुळे जीवाची घालमेल चालली होती. तर वाव, मला तर असं वाटत होतं कडेला जाऊन उभी राहू की काय, पण सगळ्यांसोबत एन्जॉय करायचं होतं. आणि नंतर सरांची धमाल पाहून एकदम रिॲक्शन तर बघा ना माझ्या ऑन स्टेज मी चक्कर येऊन.
Thank you, thank you very much. या संपूर्ण टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
आपल्याला विनंती करतो की आपण रंगमंचावर यावं.
त्यानंतर तिची मी तारीफ पण केली आणि तिला सांगितलं की बाई राग मानू नको म्हणून.
कोणाला बोलायचे का? सून आणि बायको गौसानेंचे या इकडं. काय असेल ते घरी गेल्यावर बघा त्यांच्याकडं. आता इथं या. काय आता गौसाने घरी गेल्यावर डान्स.
मनीषा गवसाने आणि तृप्ती गवसाने विनंती करतो की आपण रंगमंचावर यावं.
टाळ्या वाजवा. आमच्या टायमाला नाही आलास.
मी नागर गोजे साहेबांना विनंती करतो की आपण रंगमंचावर यावं.
बघा इकडं.
संगीतकार मोनू अजमेरी आपल्याला विनंती करतो की आपण रंगमंचावर यावं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते होतोय.
त्यांना सांगा ना फोटो.
दोन्हीकडे चालू आहे, काही विषय नाही.
अरे माझी ट्रॉफी कुठे गेली? मी जेवली होती.
भाऊ एडिटर आहे, मेन गाणं त्यांनी केले. गळ्यात त्याला हे पट्टू फक्त ते त्याचं आहे. भाऊ चुकून देणे. भाऊ चांगलं फोटो घ्या, मी स्टेटसला टाकतो.